नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. सातारा जिल्ह्यातील कराड शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत असून दुसऱ्या मुलावर प्रेम असल्याच्या संशयावरून प्रियकराने प्रेयसीला इमारतीवरून ढकलून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत प्रेयसी आरुषी सिंग हिचा जागीच मृत्यू झालाय, तर ढकलून दिलेल्या प्रियकराचं नाव ध्रुव छिक्कार असून तो हरियाणा येथील सोनीपत येथील रहिवासी आहे. प्रियकर आणि प्रेयसी हे दोघेही कराड येथील कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात शिकत होते. प्रेयसी आरुषी आणि ध्रुव दोघेही दिल्लीत एकत्र शिक्षण घेत होते. तेव्हापासून या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. त्यानंतर त्यांनी एकत्रच कराडातील कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ध्रुव हा कृष्णा मेडिकल कॉलेजच्या जवळ असलेल्या सन सिटी बिल्डिंगमध्ये राहत होता. काल ध्रुवने आरुषीला आपल्या फ्लॅटवर बोलावून घेतलं. तुझे दुसऱ्या मुलासोबत प्रेमसंबंध आहेत असं म्हणत प्रियकर ध्रुव आणि आरुषी यांच्यात जोरदार वादावादी झाली. त्यानंतर प्रियकर ध्रुवने आरुषीला दुसऱ्या मजल्यावरून ढकलून दिलं. यात तिचा जागीच मृत्यू झाला. यावेळी झालेल्या झटापटीत ध्रुवही जखमी झाला असून त्याचा पाय मोडलाय. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी रात्री उशिरा ध्रुव छिकार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली.
30 तारखेला कराडमध्ये एक घटना घडलेली आहे. याच्यामध्ये एक मुलगा आणि मुलगी ज्यांची आधी एक 2-3 वर्षापासून एकमेकांची ओळख होती, एकमेकांचे चांगले संबंध होते. असे हे दोघं मुलगा आणि मुलगी हे परराज्यातले आहे. ते आपल्याकडे शिक्षणासाठी आलेले होते. शिक्षण घेत असताना यांच्या दोघांमध्ये संबंधांमध्ये काही वाद निर्माण झाले. हा जो मुलगा आहे, ते जे वाद आहे त्या वादांचा राग त्याच्या मनात होता आणि ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली. त्या भांडणं सुरू असताना यांच्यामध्ये वाद एवढा चिघळला की शेवटी त्या मुलांनी त्या मुलीला जिथे ते राहत होते त्या ठिकाणीवरून त्यांनी त्याला ढकलून दिला आणि ती पडल्यामुळे नंतर तिचा उपचार घेत असताना तिची मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आम्ही 168/24 या CR खाली आम्ही 302 प्रमाणे जुना जो आहे त्याच्याप्रमाणे आणि नवीन 103 BNS प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये त्या मुलीवर जे सगळे जे इन्व्हेस्टिगेशनचे जे काम आहे ते आता सध्या आमचे सुरू आहे. त्याचबरोबर घटनास्थळी सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही पुरावा गोळा करतो आहे. तो जो आरोपी आहे तो आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे. त्याला किरकोळ जखमा आहे, त्यांच्या अनुषंगाने त्या सध्या आम्ही उपचार करून घेतो आहे आणि आरोपीला लवकरात लवकर न्यायालयाच्या समोर हजर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे, जेणेकरून ह्या गुन्ह्यामध्ये आणखीन आम्हाला तपास गोळा करता येईल आणि एक भक्कम अशी केस आम्हाला न्यायालयाच्या समोर हजर करता येईल.
हे कोणत्या म्हणजे कोणत्या कॉलेजमध्ये झालं?
सगळे डिटेल्स आता या क्षणी सांगणं इन्व्हेस्टिगेशनसाठी कदाचित बरोबर होणार नाही, परंतु आम्ही सगळ्या प्रकारचे अँगल आणि सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही तपास करतोय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.